नमस्कार, तुमचं अथानच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी अथानची मम्मी. तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे ग्राईप वॉटर्स लहान मुलांना देता का? सहा महिन्याच्या आतील बाळांना ग्राईप वॉटर हे देऊ नये. सा लहान मुलांना ग्राईप वॉटर हे कधी दिले पाहिजे त्याच्यावर डिटेल व्हिडिओ मी थोड्या दिवसांनी आणणार आहे. सहा महिन्याच्या आतील बाळांना ग्राईप वॉटर हे देऊ नये. ते आईच्या दुधावरच अवलंबून असतात. आईच्या दुधातून पाण्याचे प्रमाण, त्यांना मिळणारे पोषक तत्व, विटॅमिन्स हे त्यांना आईच्या दुधातून पुरेसे असतात आणि ते मिळत राहतात. त्यामुळं तुम्ही लहान मुलांना अशा वरील अन्नाचा किंवा वरील पाण्याचा उपयोग करू नये. लहान मुलांना आईच्या दुधातून सारे काही मिळत असते. अशा प्रकारच्या ड्राय वॉटर्समध्ये सोडियमचे प्रमाण खूप असते, अल्कोहोल असते. आता अल्कोहोल विरहितसुद्धा ड्राय वॉटर आलेले आहेत, ते तुम्ही सहा महिन्याच्या वरील बाळाला देऊ शकता. तर ह्याला पर्याय काय? ह्याला पर्याय खूप आहेत. सध्या माझ्या बाळालासुद्धा गॅसेसचे प्रमाण खूप व्हायचे, मला तर समजायचेच नाही. मी ढेकर व्यवस्थित काढायचे, त्याला टमी टाईम देत होते, तरीसुद्धा गॅसेस कसे होतात? तर लहान मुलांना गॅसेस हे होत राहतात. त्यांच्या पचनशक्ती कमी असल्यामुळे त्यांना गॅसेसचे प्रमाण हे होत राहतात. तर त्याला पर्याय डॉक्टरचा सल्ला हाच आहे. तर माझ्या डॉक्टरनी मला अशा प्रकारचे औषध दिले होते. सहा महिन्याची महिन्याच्या आतील बाळाला मी हे zero point five M L आणि त्याच्यापेक्षा छोट्या बाळाला म्हणजे दोन महिन्याच्या बाळाला मी हे zero point two M L असे देत होते. झिरो पॉईंट टू आणि झिरो पॉईंट फाईव्ह असे त्यामध्ये ड्रॉप दिलेले असतात. त्या ड्रॉपमध्ये तिथं मेन्शन केलेले असते. अशा त्या ड्रॉपच्या मेन्शन केलेल्या गाईडलाईननुसारच आपण लहान बाळाला औषधं दिली पाहिजेत. डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय अशा प्रकारची औषधे तुम्ही स्वतः मार्केटमध्ये जाऊन घेऊ नये. पण हे त्याला पर्याय म्हणून खूप चांगलं औषध आहे. मी सुद्धा दिले आहे माझ्या बाळाला. तर तुम्ही डॉक्टरचा सल्ला घेऊन तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे औषध तुमच्या बाळाला देऊ शकतात. तुम्ही गॅसेस होऊ नाहीत यासाठी थोडासा प्रयत्न केला तर तुमच्या बाळाला कोणत्याही प्रकारच्या तक्रारी पोटाच्या होणार नाहीत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही कमेंट करा आणि तुम्हाला जर काही समस्या येत असतील तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद.